नमस्कार प्रेक्षकांनो, मी रेश्मा, तुम्ही ऐकत आहात रहस्यमय मराठी. तर जगातील पाच सर्वात रहस्यमय मंदिरे ज्याचे रहस्य शास्त्रज्ञही उलगडू शकलेले नाही, ते तुम्हाला आश्चर्यचकित करतील. तर या दिव्य मंदिराबद्दल जाणून घेऊया. पाचवा क्रमांक पद्मनाभ स्वामी मंदिर. भारतातील केरळमधील तिरुअनंतपुरम येथे स्थित पद्मनाभ स्वामी मंदिर हे भगवान विष्णूला समर्पित सर्वात मोठे आणि सर्वात रहस्यमय मंदिर आहे. या मंदिराच्या सभागृहातील सात दरवाजांपैकी सहा दरवाजे उघडले गेले आहे, ज्यामुळे इतका खजिना उघडला गेला आहे की तो मोजण्यासाठी तीन वर्ष लागली. म्हणूनच प्रशासनाने सातवा दरवाजा उघडण्यासाठी अनेक वेळा प्रयत्न केला, परंतु दुर्दैव नेहमीच घडले आणि ज्याने तो उघडण्याचा प्रयत्न केला तो मरण पावला. दरवाजावर दोन सापांच्या प्रतिमा कोरलेल्या आहेत. एक इशारा, इतिहासात अनेक आक्रमणकर्त्यांनी हे मंदिर लुटण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु कोणीही यशस्वी झाले नाही. दरवाजा नागपाश मंत्राने बांधलेला आहे, जो फक्त गरुड मंत्राच्या जपाने उघडेल. जर तुम्ही दरवाजाकडे लक्षपूर्वक ऐकले तर तुम्हाला सापांचा आवाज आणि समुद्रांच्या लाटाचा आवाज ऐकू येईल. पौराणिक कथेनुसार त्या दरवाजाच्या मागे ब्रह्मास्त्र, कौस्तुभमणी हा महाभारत युद्धात वापरलेले इतर धोकादायक शस्त्रे आहेत. हिंदू पौराणिक कथेनुसार फक्त भगवान कल्कीच ते दरवाजे उघडतील. क्रमांक चार, लाटू देवता मंदिर. उत्तराखंडच्या चमोली जिल्ह्यातील वाण नावाच्या गावात स्थित लाटू देवता मंदिर हे असे ठिकाण आहे जिथे फक्त भक्त प्रवेश करत नाही, तर त्याऐवजी तीस फूट अंतरावर असलेल्या परिसरातून पूजा करतात. कारण त्यांचा असा विश्वास आहे की मंदिरात प्रवेश केल्याने अंधत्व येऊ शकते. या लाटू देवता मंदिराचा दरवाजा वर्षातून फक्त एकदाच उघडला जातो आणि जेव्हा तो उघडला जातो तेव्हा फक्त पुजारी डोळ्यावर पट्टी बांधून प्रवेश करतो, कारण सापांचा राजा त्याच्या रत्नासह या मंदिरात उपस्थित असतो. या रत्नातून एक तेजस्वी प्रकाश बाहेर पडतो जो सामान्य माणूस पाहू शकत नाही. या रत्नाच्या प्रकाशामुळे अंधत्व येऊ शकते, म्हणून पुजारी डोळ्यावर पट्टी बांधून प्रवेश करतात. असेही मानले जाते की पुजाराचा सुगंध सापांच्या राजापर्यंत पोहोचू नये आणि सापांच्या राजापर्यंतही पोहोचू नये म्हणून पुजारी त्यांच्या नाकावर आणि तोंडावर पट्टी बांधतो. क्रमांक तीन, काकणमठ शिव मंदिर. हजारो वर्षे जुने काकणमठ शिव मंदिर आश्चर्यकारक आणि रहस्यांनी भरलेलं आहे. या मंदिराला खिडक्या नाहीत किंवा दरवाजे नाहीत, ते फक्त दगडावर दगड ठेवून बांधले गेले आहे. मंदिराकडे पाहिल्यास असं दिसते की दगड लटकत आहेत आणि कोणत्याही क्षणी पडू शकतात, परंतु भगवान शिवाच्या चमत्कारामुळे सर्वात मोठे वादळ देखील वादळ देखील ते हलवू शकत नाही.
आश्चर्याची गोष्ट म्हणजे या जागेजवळ असे दगड कुठेही नाही, मग ते कुठून आले? या मंदिराच्या मध्यभागी एक दिव्य शिवलिंग स्थापित आहे. असे म्हटले जाते की हे मंदिर भूतांनी एका रात्रीत बांधले होते, परंतु मंदिर बांधत असतानाच सकाळ झाली, ज्यामुळे मंदिर अपूर्ण राहिले. असे मानले जाते की आजही भूत स्वतः रात्रीच्या वेळी भगवान शिवाची पूजा करण्यासाठी या मंदिरात येतात. क्रमांक दोन, बिहारच्या कैमूर जिल्ह्यात स्थित या मा मुंडेश्वरी देवी मंदिर. हे मा मुंडेश्वरी देवीला समर्पित एक प्राचीन आणि रहस्यमय मंदिर आहे, जे मार्कंडेय पुराणाशी जोडलेलं आहे. या मंदिराची कथा शुंभ आणि निशुंभाचे सेनापती चंद आणि मुंड यांच्या वधाशी जोडलेला आहे, ज्यांना याचा भूमीवर मारण्यात आले होते. या मंदिरात बकरीचा बळी एका अनोख्या पद्धतीने दिला जातो. येथे बकरीचा बळी दिला जातो, परंतु त्याचा जीव घेतला जात नाही. त्याऐवजी पुजारी तो मंदिरात आणतो आणि देवीला तांदूळ आणि फुले अर्पण करतो, ज्यामुळे ती थोड्या काळासाठी बेशुद्ध पडते, ज्यामुळे देवीला त्या जिवंत बलिदान स्वीकारण्याची परवानगी मिळते. तामिळनाडूतील कन्याकुमारीपासून पंच्याहत्तर किमी अंतरावर असलेले श्री मुरुगन मंदिर हे श्री मुरुगन मंदिर म्हणून ओळखले जाते. सतराव्या शतकात ब्रिटिशांनी या मंदिरावर हल्ला केला. मंदिरातील सर्व खजिना आणि भगवान कार्तिकेयाची पंचतंत्र पंचतंत्र मूर्ती चोरून पळून जात होते. तथापि ते समुद्राच्या मध्यभागी पोहोचतात. हवामान अचानक बिघडते आणि भयानक वादळ आणि पाऊस सुरू झाला. खलाशी म्हणाले की हा मूर्तीचा क्रोध आहे, आपण ते घेऊ शकत नाही, नाहीतर आपण मरणार आहोत. मग जहाजाच्या कॅप्टनने जीव वाचवण्यासाठी मूर्ती समुद्रात सोडली. त्यानंतर वादळ शांत झाले. दुसऱ्या दिवशी मुरुगन स्वामी त्याच्या भक्ताच्या स्वप्नात आले आणि त्यांना सांगितलं की समुद्रात माझ्यावर एक लिंबू तरंगताना दिसली, माझी मूर्ती त्याच्या अगदी खाली आहे. त्यानंतर जेव्हा ते मूर्ती शोधण्यासाठी गेले तेव्हा त्यांना प्रत्यक्षात तरंगत्या लिंबूखाली मूर्ती सापडली. दोन हजार चारमध्ये या ठिकाणी एक भयानक सुनामी आली, परंतु मंदिराजवळ येताच सुनामी दोन किमी मागे गेली. समुद्र किनाऱ्यावर बांधलेले हे मंदिर अजूनही सुरक्षितपणे अस्तित्वात आहे. प्रेक्षकांनो, कृपया व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कॉमेंट्समध्ये हर हर महादेव लिहा. जय गजानन. धन्यवाद.